हॅलो एव्हरीवन, मी मीनाक्षी माझ्या छोटूशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर अ, रूपकचा आज सेकंड डे आहे. आम्ही त्याला ए काढायला शिकवलं आहे आणि तो बऱ्यापैकी ए काढायला शिकला आहे, कारण त्याला ए काढताच येत नव्हता, तो काढतच नव्हता. ए म्हणजे त्याला माहितीच नाही ते काय ते. अ, जूनमध्ये शाळा सुरू झाली, जूनमध्ये शाळा सुरू झाली आणि आज नोव्हेंबर आहे.
हा बघ, छोटा ए काढलाय. हा मोठा ए काढ ना, असा हे बघ, असं काढतो मोठा. असं असं असा काढ ना.
नोव्हेंबर आला तरी त्याला काही ए जमतच नव्हता. सो काल त्याला एक फटका दिला ना, अभ्यासाला बसतच नव्हता, नखरे नखरे नखरे, एक फटका दिल्यावर त्याला ए बरोबर जमला.
असा काढ मोठा ए, एवढ्या साईजचा काढून दाखव.
आणि आता बघा किती छान ए दिसतंय का, छोटू छोटू ए काढतोय. म्हणजे मागच्या पेजवरती पण त्याने ए काढलेत. ए दाखवते मी, ए हे रूपकने काढलेले आहेत. राजची काही मदत नसते, तो असं पण नाही बोलणार की ही व्हिडिओ करते तर मी बुक पकडतो, तो अजिबात नाही, असं असं इनिशिएटिव्ह तो घेणारच नाही, है ना.
हो.
तर चला बाय बाय, आता आम्ही पण झोपतोय. अं, रूपकला ए आम्ही प्रॉपर शिकवलाय, आता त्याला बी शिकवणार आहोत आणि बी शिकवल्यानंतर सुद्धा मी हा छोटासा ब्लॉग करेन, त्याचा बी तुम्हाला नक्की दाखवेल.
थांब इथे कर. नाही नाही, पहिले ए काढून घे, practice कर एक.
Bye bye Rupak, say bye,
Bye.
good night, good night, good night.
Bye, good night.